अमाय बाई, कुठे चालली बाबुडे? अमाय, पंखा गिंखा आलोच घेतलं बा. आ अमाय, मी मा लेकीच्या घरी चालली. तू कुठे गेलती माय पुचकं घेऊन? माय शेवया होत ना, पुचकं होय का हे? 15 किलोच्या शेवया आहेत ना, पाहिजे का काही? अमाय शेवया पाहिला माय, पाहिला पाहिला, नाही तर काय तर माय <laughs> तागरीला 15 किलोच्या आणत माय, आम्ही 5 किलोच्याच करतो. कुठे चालली होती माय उन्हातानाची बॅग गिग घेऊन? माय बैलोच माय गाव सोडून चालली काय? <laughs> माय मी कायले जाऊ माय गाव सोडून? म्या काय केलं माय? कोणाचं गाठोडं खाल्लं कोणाच्या बापाचं? मी काय गाव सोडून जाऊ माय बाई? मी माय मा लेकीच्या घरी चालली बा माय बाई. माय बाई हो, लेकीच्या घरी माय पोतलोन बॅग, हा पंखा, पंखा कुठून नेऊन राहिली माय? लेकीच्या घरी नेतो काय? कोणा दिला हो तुले? कोणी घेतला माय हा पंखा? माय पंखे का सस्ते आहेत का बुडे? तो अजून कुठे गेला पंखा? माय बाई, सुषमा बाई, कुठून आला म्हणजे का माय का चोरला का माय? डाका टाकला का कोणाच्या घरी? आ मग मेहनतीनं घेतला माय इकत मा लेकीसाठी. हरभरा सोंग्याच्या पातीत होती म्हणलं, हात फुटले म्हणलं पायनं खारानं. आ हरभरा सोंगायला होती म्हणलं, त्याचे पैसे जमा केले आणि मा लेकीसाठी पंखा घेतला म्हणलं. माय माय माय, कुठून आणला? दिला म्हणे दान तो सारख्या दिलदार माणसानं. नाही तू कोणाला काय म्हणा कळतच नाही सुषमा बाई. एवढी बी पैशाची गुरमी बराबर नसते. तुला काय वाटतं समजा तू आज घरी आहे आणि तुझ पैसे आहे काय? आम्ही बी घेतो माय इकत काबाड कष्ट करून, तो सारखं नाही माय आयतो आयतो नवऱ्याच्या जीवावर उड्या मारणं. हो माय बाई, ओय ये मुनी बुडे, जास्त नको तोंड चालू. उभी राहिली घंटाभर बोलून राहिली लागे बातच तू हे करता बा. आ विचारलं माय सभाग्य मनानं, पंखा घेऊन कुठे चालली? त्या घरात तर साधा टेबल फॅन नाही दिसलाय मला पंखा, म्हणून विचारलं माय काय झाली लेकीच्या घरी? माय लेकीच्या घरी चालली बाई मी, मग माझं जवाई बिमार आहे. आता माय जवाई बिमार आहे तर मग तुला काय झालं लागते माय? आबा माय, माझा जवाई बिमार आहे तर तो दवाखान्यात भरती आहे, माई लेक त्याच्याजवळ दवाखान्यात आहे ना, तू घरी आहेत मग तिला खायला खाऊ घालायला कोण आहे मग माय घरी? म्हणून चालली माय मी मा नाताई जोड. काऊन वा त्या पोरीला सासू सासरे कोण नाही काय? न्यारी आहे माय, माय पोरगी सासून लाईन्यात असते. मग आता माय बाई, मग लाईन्यात असते तर मग काय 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 मंदव्याचे लेकरं बिमार आहे ते, मंदवा बिमार आहे तर मग लेकराला खाऊ घालायला बी येत नाही का ते? बाई सुषमा, मी काही नादी लागत नाही बाई, यो की नाही यो मला काही घेणं नाही. माय मा लेकीचा फोन आलता बाई डायरामच्या फोनवर काल रात्री, तर तिनं सांगलं पाहुण्याला भरती केलं, मा तू ये म्हणून मी चालली बाई. मी काही फुकटचे फाटे नसतो फोडत बाई सुषमा. ते सासू करते का नाही करत काय, लाईनात राहते का, मग तगाची भाकर करत नाही का, काय करावं लागते माय? हा या नसतं मग सासा डोक्षावर बसतात. हा लाईन्यात राहते म्हणजे काय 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 वाहिली का लाईनेली? हा आता माय तो जवळ बिमार आहे बुडे, तर पोरा जवळ म्हणायला नाही पाहिजे का मा मा घरी राहिलो मा लेकराला भाकर तुकडा घालायले. हा तू जाय बाई सुषमा, तर ती माझ्यानं नाही होत बाई कोणाला काही म्हणणं ना काही नाही. माय आज काहीच नाही हो, कोणाचं गाडी घोडं काही सापडून नाही राहिलं माय बाई. आणि एसटी बी आली नाही हो, एसटी गेली गेली का हो? पण मी तर माय लय कोणा सकाळची येऊन बसेल माय होती, 4 वाजता चालती, 5चा टाइम आहे ना हो सुषमा? 5चा आहे ना, अहो 5:15 आहे, बराबर आहे. 5चा म्हणतात, 5:15 येते गाडी आपल्या गावात. नाही तर काय तर मी अतिच असतो ना, किती वाकडतं पाहतो मी. 5:15 वाजता येते म्हणलं गाडी आणि 5 मिनिटं थांबते मग पलटते. मग पुढे तुलाच वाखोड येऊन बसली बा. आणि सांग बाई, मला असं वाटलं माय एसटी हुकली नाही पाहिजे माय, मा लेकीनं काल यानं फोन केला, आता कसं ते दोघं जण दवाखान्यात आहेत माय, लेकरं घरी आहेत. काय झालं होतं जवायले? काय होणार आहे मुर्दाळायले?
आ मूत पेटीन पडती. आता काही झालं असेल, किडन्या झाल्या असतील, नाही तर ते का लिव्हर फिवर काय होय ते झालं असेल. मांग बिवसात भरती केलं तर माय बाई काय सांगू, जवाई बी त्याचा रंगाचा काय सांगू सुषमा, ज्याचं त्याला माहित असते बाई. मा लेकीचे येले मा लेकीले माहित आहेत. बोलको समाय पाय मोठे लोक त्या आ 12 एकर जमीन आलती म्हणलं मा लेकीच्या नावावर, म्हणजे जसं बालावाले झालते तर मग नाही 12 एकर त्याच्या घरी होती माय. मा लेकीच्या नावावर 4 एकर 3 एकर आलती माय. एक एक एकर ते बुड्याच्या नावावर ठेवती. समध्या भावाले 3-3 एकर आली आणि बुडा बुडीले 3 एकर ठेवती. असं होतं माय. सांग 3 एकर होती माले मा लेकीच्या घरी वावर. आ यानं चलवा द्यानं 1 एकर नाही ठेवलं व भूमीन केलं मा लेकीले. आता लोकांच्या वावरात जाते, मासारखी गती झाली मा लेकीची. आ मै लेकी रूपवान देखणी होती म्हणून मोठ्या लोकांच्या घरी पडली. पण नशीब फुटको. आ बाप मोठे मोठे लोक होता पण पोरग असं निघालं निढंग निढंग निघालं तर निघालं माय. 17च्या सत्तान यस ना त्याले. आ दारूचं यसन होतं सबन गमावलं माय. काय सांगू आता सुषमा तुले, बरंच बरं हाय. आता दवाखान्यात भरती असलं तर लेकरायची येले माय बाई व. मग का बाबा आता दवाखान्याचा खर्च कोण करते माय? का बुडे पैसे जमा कोणची देशील नाही तर अहो मग तुला भाकर नाही घालणार. इकडे तो लेक म्हणीन ना सबंध दिलं पोरीले दान, आता काय आली का हो? तसं काही नाही म्हणलं का बुडी मोठा पंखा घेऊन चालली. माहिती मागं तर पोतलं आहे काय नेऊन राहिली पोतल्यात बुडी पोरीच्या घरी. ही बॅग आणि गिग माहिती सुनीचीच आहे वाटते. आ काय आता म्हणायचं तर म्हणते बाई, म्हणू दे म्हणलं तर, पण लेकीसाठी मन तुटते माय बाई. काय नाही वा हरभरा संग्याला गेलती तर ते जरशे घैसाचे हरभरे आलते तर त्याचीच नेतो माय दाय होते मा लेकीच्या घरी. हुगऱ्या मुगऱ्या खातात माय ना तू. पंखा बाई मामा कमाईतून घेतला बा माय, मा लेकाचा पैसा नाही, मा कमाईतून घेतला माय बाई. अय बॅग दिली माय सुनेनं, त्यातलं न्यायले काही सामान सुमान नाही घेतला बाई. तिच्या देखत भरलो माय बाई, का चोरून नाही नेऊन राहिली माय बाई मी. <laughs> आता गोकर्णीची भेट घ्यायला लागेल बाई. माय बाई सासून एवढं मोठं नेलं लेकीच्या घरी. गोकर्णीत आता फडफड फडफड करत अशीन, कोणी शोधतच अशीन बुडीच्या नावानं बोट मळाले. जातो बाई शेवळ्या घरी ठेवतो गोकर्णीचीच भेट घेतो बाई पहिले. माय एवढं न्याव का बाई? आ लेक हाय ना, खाणार आहे ना एवढा मोठा, तरी बी माय बाई एवढा पोरीले दान करतात बाई. आपल्याच्यानं तर माय सुच्चाईचा सळा नाही देणं होणार बाई हो. गोकर्णाच्या भेटीला जातो बाई मी आता. <laughs> बस मग बुडे एसटीची वाट बाई येते आता एसटी. तिकिटाला पैसे आहेत काय? आहेत की माझ्याजवळ, मग काय तर माय बाई तिकिटाला पैसे आहेत तर नाही तर काय तर. जा ना माय आता डोक्यावर वजन घेऊन उभी आहे, तुला भारी नाही होऊन राहिलं का? हा भारी तर होते पण मा स्वभाव दुसरा कोणाला असं हे नाही ना माय, हलकट नाही ना. कोणी बी दिसलं तर त्याच्या संग दोन गोटी करा असं मा स्वभाव आहे. मग स्वभाव आहे मला, घुरटली थोडी हाव मी. म्हणून तू बुडी दिसली मला होती उन्हातानाची बसेल म्हणून म्हणलं माय कुठे झाली बुडी एवढी, म्हणून विचारलं. पाहिजे माय काळजी घेजो तो जवळची आता नातायची माय बाई. माय तू पोरगी माय पाहिलीच नाही हो. येत असेल तर मला कायच माहित पडते. तुमच्या येटात आम्ही येतोय नाही तर तिकडे माहिती पडत नाही माय.
हा, माई पोरगी, माई बाई, माई पोरगी अशी साजरी आहे, गावातल्या कोणा संगी बोलते, मग कोणाली दादा भाऊ म्हणून बोलते, लय साजऱ्या स्वभावाची आहे ना. माय दिशाले तर एकदम हिर्रईनच होती म्हणलं माई पोरगी. आता गरिबीनं फसली, गरिबीनं रुपये जाते बाई वन सारस होते माय. आता नवरा असा आहे, काय करीन, नशिबानं दिवस काढणं चालू आहे तिच्या. आता महाबी नशीब तसंच फुटकं, मालिकीचे तसंच निघालं माय, आता काय करतो. बदल बाई पुढे लडगाणं लावू नको बाई तुला, तू भलीच बहिणीला लढतच राहतं सदा न कदा. चालली बी मी मा घरी, जाजो माय, एसटी आली की जाजो माय बाई. मी आता आता इले उभंच केलं अगं तोंडाची भल्लीच आहे सुस्मी, स्वतःच्या सासूला कशी वागवते मला माहित नाही का? सासू सोडा, नवऱ्या संग कशी वागते हे बी कोयते आम्हाला. चालली मोठी, मला नाव ठेवते, मासुनीचे कान भरते आता हे, मला माहित आहे, एक नंबरची आग लावी बाई आहे हे. हा आता हे सबन मासुनीला जाऊन सांगीन, त्या सासून पंखा नेला, पुतलीत होतं काही, बॅग भरून नेली. आता तिच्या मनात नसलं ना काही तरी बी हे भरवते तिच्या मनात. एक नंबरची कुटण कांडी आहे सुस्मी, खरं ना. चल बाई, गोकर्णाची भेट घेतो ना माय बाई. सासून किती मोठं लांबवलं माय पुरीच्या घरी, उरू देतात की नाही माय गौकर्णाली. सोन्यासारखी लेकर आहेत व माहितीचे. सांग माय अशी सासू माय बाई पुण्याला लुटते आणि साताऱ्याला दान करते, काय कामाची गोटवा. आणि गौकर्णी मेहनत करू करू, वावरात मजुरी करू करू हरल्यान झाली हो माय बाई. सून पा सासू पा सबन गाठोडं बांधतील, लेकीच्या घरीच घेऊन जाते. धन्य व माय बाई गौकर्णाची, लयच साजरी आहे बाई गौकर्णा. हे पहिले शेवळ्या घरी ठेवून देतो बाई, आणि गौकर्णाची भेट घेतो बाई पहिले मी. हो <laughs> हो, मग काय तो बाई बाई मुंबईला चालली म्हणलं तू लेक. <laughs> हो माय बाई, पाहिजो बाई, पोरीचा हात पकडजो माय. आता ती कुठे गेले गेले तर त्या धीराच्या गाडीत चालले का फार सुदो घरून बसला आपलं घरून उतर तरी बी पोरीवर ध्यान ठेवजो. अन गर्दी असते माय तिकडे, मोठे मोठे शहर राहतात. हा पोरीची जात आहे, हात पकडलेच राहायचं माय बाई, कुठे जाऊ देऊ नको ते जाऊ तिले. किती दिवस राहतो बाई?
नाही व मा, कुठेच जाते. हा बा, आता गेल्या गेल्या मा ननदच्या घरी चाललो आम्ही. देर घ्यायला येऊन राहिला, पण मा ननदच्या घरी पुण्याला सोडते पहिले आम्हाला. मग पुण्याला राहू 4-5 दिवस अन लागे त्यातून मग मुंबईले माझ्या देराच्याच गाडीत. का पहिले मुंबईला जा लागते मग पुण्याला यायला लागते, तर काय सांगा बाई का आहे तो.
हो ना, कुठे बी तरी बी ध्यान ठेवा बाई पोरीवर. माय बुडे बाई येऊन राहिले का संग पाहिजे बाई मग. हा माय त्याले एवढा दूरचा प्रवास सहन होईन व?
हा होती माय बाई, ते लय होरी काय लेकाचं घर पाहायला जायची. <laughs> आता पोरीचं घर पाहायला भेटते, पोराचं घर, बुडाला खुश आहे हो. <laughs> माई ननद आहे ना, माई मोठी ननद, तर पाहुणा हो आम्ही समजा जणाव ना. आणि पिंकीचे काका येऊन राहिले गाडी घेऊन, तर काय दारातच बसणं तर ते उतरणं, कुठे आपल्याला काय जायला लागते. तिकडून येता येता म्हणलं मा आता जवायले, म्हणलं रेल्वे ना आणा आम्हाला, <laughs> रेल्वेत बी बसणं होते.
काय म्हणते बाई?
अरे बाबा, मुंबईला चालली रे, पुण्याला चालली, मुंबईला चालली.
ओरे लेक, ननाच्या घरी चालली वाटते.
<laughs> हो रे मनोहर, मा ननद ना, मा ननदच्या नांदाचा या या लय दिवसापासून नांदा लावून राहिले ते, पण काय आमचा जोगेच नाही बापा, एवढ्या दूर भाडं थोडं खर्च जायला पुरते का? आता मग माझी स्वतः येऊन राहिला गाडी घेऊन. हो आम्ही चाललो, म्हणूनच फोन केलता, म्हणलं मायले तुले सांगा.
अरे बापा रे, मजा आहे बा मग तर. <laughs> मग इकडे येशील नाही का उन्हाळ्यात रसाईले?
पाहिल ना आता आता 15 दिवस तर कशी मोडतात म्हणून तिकडे. हा मग तिकून आल्यावर पाहिन बापा, नाही तर यंदाच्या साल काही येणार नाही. हा तुला सुट्टी. <laughs> आता 15 दिवसाची गाडी तशीच तर बंद राहते मनोहर. हा तो जवायला त्याच टेन्शन आलं, 15 दिवस गाडी बंद राहते, गाडी बंद राहते, गिरायकी तुटते, ढमकं होते. मी म्हणलं तुटू द्या, तुटलं तर कोणी तर जीवनात हाऊसनेस करा सदैव पाहिलं तर निरा तेच ती. <laughs> कुठे गेला आलं तर लेकराले समजते रे. आता पिंकी बी मोठी झाली, तिले वाटते कुठे जा, जातात ना रे लोक कुठे कुठे. तर मग आता योगा योगानं महिना तिकडे राहते, देर राहते, त्यांना आमचं जाणं होते. नाही तर तसं कोण गेलो असतो बापा, कोण वैकीच आहे आपल्या एवढ्या मोठ्या शहरात.
हो बाई, ते तर आहेच नाही, बरोबर आहे. तरी बी बाई पाहिजो बा, हा, ध्यान ठेवजो पोरीवर.
हो हो <laughs> बापा लय हुशार आहे तुझी भाषी, आम्हाला शिकवते असं करा तसं करा, रेल्वेचं रिझर्वेशन करा, समजा कोणते दिले. हो. <laughs>
वा वा, हो, शिकते ना कशी लेकरं आजकालचे हुशारच आहेत. कुठे चालली हो बाई?
पराच्या दिवशी हो सकाळी येते माझ्या, मग रातभर राहते ना त्या इतक्या दूरून गाडी चालवत येतात तर आणि दुसऱ्या दिवशी निघू आम्ही. बॅगच भरून राहील ती बाबू. आता सामान वजू यादी यादीनं जसं कपडा आला काय नाही लागत रे. आणि पिंकीचं तर भल्लं चालते माय पिना आणि टिकली आणि बो ते सबन भरूनच राहील ती.
अरे बापरे, हो का? हा, बरं आहे बरं आहे, जा बा मग. ती पोचली की फोन करतो बाई, हा तसा मी बी करीन एखादा.
हो हो <laughs> पाहिजे हा माय बाबा आईच्या इकडे बाबाच्या इकडे ध्यान देतो. लेकरं गिकर कसे आहेत रे? वहिनी काय म्हणते?
साजरा आहे साजरा आहे, सगळं साजरा आहे. तू तो ध्यान ठेव जा, पाहिजो मामाजीची तब्येत पाहिजो, गोळ्या गिया असतील काही ते घेऊन जातो संग.
हो रे बाबू हो. <laughs> बरं तू का मग बाबा मग गाय घेऊन गेले असतील नाही काल रे उन्हाचं मग जाणता येईल, राहू द्या म्हणा. काय रे उन्हाचं तर काय करत असेल ते गाय बी.
ते ऐकत नाहीत बाई.
हो ना सांग जो हा त्याले, नाही तर मग एखादा संध्याकाळचा फोन लावतो रे मला, घरी असले की बोलीन मी बाबा संग.
बरं बरं, राहीन मग. हा ठेवतो मग आता.
हा हा ठेव ठेव.
अरे तिले म्हणा लागत होतं ते गाईचं काय केलं?
हॅलो हा काय म्हणते माय? तुलाही लागे माय काहीतरी बोलून राहील ती. <laughs> जाऊ दे संध्याकाळी लाईन बाबा संग बोलायला तर ते बोलीन मग माय संग.
<coughs> अरे सुनबाई,
हा मामाजी.
म्या म्हणलं तू बॅग भरून राहिली का? बर बर, पण बाई ते गायचं काय ठरवलं बाई? गाय गाय मग आता सतूच्या घरी नेऊन दिली असती तर सतू बी संग येऊन राहिली आपल्या. मग 15 दिवस बाई गाईचं कसं पाय काय केलं त्यानं मग?
मामाजी गाय शांताबाईच्या घरी नेऊन देतील. शांताराम भाऊ संग बोलले हे, म्हणलं चांगलं आहे ना आम्ही चाललो म्हणून 15 दिवसात मग गाय वा तुमच्या कोट्यात बांधा आणि दलकरा सोडत जात जा, एका बरी सोडणं बांधणं करा म्हणलं.
असं का? काय म्हणे मग शांताराम?
हो म्हणलं त्यानं. हा
हा तेच म्हणलं, कसं आपण चालत जाऊन गाय का खुट्यावर बांधेल ठेवता का बापा उन्हाचा दिस, <coughs> पाणी पाजणं हे ते. हा बाई, शांताबाई म्हणजो की दुधाचं काही मागू नको तिले. हा तिले म्हणा तू खाजो म्हणा 15 दिवसाचं दूध. हा दुधाचं काही घेऊ नको बाई, आपल्या गाईले चारा पाणी करीन, <coughs> पाणी मानी पाजी त्यातच निघते बाई समज. हा.
नाही नाही, त्याचं नाही घेणार काही. हो मामाजी, बराबर आहे तुमचं बी. नाही नाही, मी शांताबाईला सांगून जाईन ना की ते आता सांगण्याचंच काय, म्हणायचं नाही, मागायचे नाहीत पैसे. पैसे काय मागतात यायले, आपल्या गाईला चारा पाणी केलं, बागवलं 15 दिवस, एक तर लय झालं.
हा, तेच म्हणलं बाई, पहिल्या दिवसाचं जमा झालं तर उरलं तर घे जो लिटर भर दूध. आशीच्या घरी जा लागते का किसनाच्या घरी जा लागते? पहिले ज्याच्या घरी गेलं त्याले भेटते घरच्या गाईचं दूध.
हो मामाजी, बरं. हो आबा, सकाळपासून करतो ना जा मामा. सकाळचं आणि परत दिसचं, 2 दिवसाचं. तसंही उन्हाळा आहे, लय दूध उरणारही नाही. दही लावून घेतो नाही तर आजच्या ह्याचं मग उलसक दही बी घेता येते संग, ताजं घरचं दही.
हा, चालते. <laughs> त्याले कुठे लेकायले घरचं भेटते? पुड्या पाळायचं खातात निरा. घरचं असा प्युअर माल भेटते का त्याले तर ती किती पैसा दिला तरी. <laughs> बर बर, माल काही लय मोठं सामान नको घेऊ, अन दोन डरेस घे फक्त, वजन नको करू. अन म्हणलं ते गोया घेजो बाई मा यादीनं. आ लागे बाकी तर काही नाही, तुमचं सामान घ्या. अन सतूचं काय ठरलं बाई? काही ती अति काही येते ते?
सकाळी येतात, सकाळी होती येतात, परत दिवशी मग आपण चाललो जाऊ. सकाळी कृष्णा भाऊ बी येतात ना.
असं का, सकाळी येते का? <coughs> बर बर, हो. सकाळ आला तर आराम होते त्याचा. परात दिवशी शियान शियानच निघून जाऊ सकवूनच्या पायरी नाही.
हो, आता काय म्हणतात भाऊ आल्यावर त्याच्यावर. हो, तर आपलं म्हणलं भान बांधून हे ते करून ठेवा.
हो हो, मुरले कुठे गेला?
तिथे पोंगे होते शिल्लक ते तयल, ते दुकानदाराला द्यायला गेले. आता 15 दिवस घरात राहतील तर फालतू वास लागेल ना त्याले, म्हणून ते मग दुकानदाराला देऊन देतो म्हणून गेले ते घेऊन.
हो हो हो, बराबर आहे, बराबर आहे. हो, पोंगे असतील तळेल तुमचे नाही. हा, ते बरं केलं, बरं केलं. दुकानदाराला एकदा दिलं तर कसाही पैसा वसूल होते त्याचा. घरात राहिलं तर <clears throat> वास लागायचा. होय बाई, सबनच दिले का? उलसक पाच सहा पाकिट राहू द्या लागत होती. पोट्टेले नेले असतील एक संग. राणीले बोल कसे आवडतात पोंगे.
<laughs> हे लय 15 पाकिटाच्या वदर ठेवलं त्यानं, सबन नाही नेलं. ते मग काही राणीच्या घरी देता येते, काही श्रावणील्या घरी. मग काय तर आशाबाईच्या घरी गेलं तर श्रावणीसाठी नाही द्यायला लागते. लय ठेवले, 15-20 पाकिट आहेत, वदर आहेत त्याच्या, <laughs> सबन नाही दिले.
<laughs> फार सुंदर, फार सुंदर. कर कर बुवा, आता काम कर.
काय करा बाई, लहान मामाजीले होरी घेऊन राहिला का लहान लेकरासारखा. पिंकीले आणि मामाजीले फलकच हरी कालावर गावाला जायचा. मग माय मुंबईला चाललो ना, माय पुण्याला चाललो. <laughs> हरी कोण नाही येईल तसं तर मली बी लय मनातून हरी काय. <laughs>